आदरणीय श्रद्धेय सन्माननीय मानेकर दादा यांनी पण स्टेजवर येऊन संपन्न व्हायचं. मी आमचं संभाजीनगरचं लाडकं नेतृत्व माननीय आबा वकील साहेब यांना अशी
सर्वज्ञ श्री नमो जय
अध्यक्षीय भाषण, आशीर्वादपर भाषण आणि मोलाचं मार्गदर्शन असं
मार्गदर्शन केलेलं आहे.
आत्याबाईने करावं अशी मी त्यांना विनंती करतो. दंडवत.
श्रीमच्चक्रधर शनी श्रुतवच पीयूष पूर्णा प्रभा पाथोदपतिपंथ मंत्र परिश्रान्तस्य लोकस्य स्फुर्जित भीम भवाटवी समतटस्थं नागदेवं सदा सारासार विचार सुंदर गिरां पारांगतुं नौम्य. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण या मंदिर जीर्णोद्धाराच्या निमित्ताने सर्व एकत्र आलेलो आहोत. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय श्रद्धेय परमपूज्य पट्टाधिष्ठित मदाचार्य श्री कनाशीचे बाबा उर्फ मानेकर दादा.
तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले साधू संत, साध्वी आणि आदरणीय सद्भक्त मंडळी, आपल्याला आता या स्थानाबद्दल सर्व माहिती सर्वांनी दिलेली आहे. कारण ज्या ठिकाणी स्वामी एक क्षणभरी बसतात तेही स्थान तितकंच पूजा. सर्वात महत्त्व स्थानाचं हे असतं, ते स्थान किती महत्त्वाचं आहे. जिथे ईश्वराचा संबंध झाला ते महत्त्वाचं स्थान आहे. ते एक क्षणभर असो, वस्ती स्थान असो, महास्थान असो, परंतु त्या स्थानाची पूजा अर्चना उपासना ही व्यवस्थित असली तर ते स्थान तुम्हाला किती महत्त्वाचं आहे हे समजतं. जर नसेल त्याची पूजा अर्चा उपासना महत्व तितकी तर त्याची जाणीव तुम्हाला कळत नाही. परंतु त्या स्थानाचं महत्त्व आहे तितकंच आहे. तुम्ही करा किंवा नका करू, त्याच्यातलं स्थानाचं महत्त्व, कारण सांगितले जिथं संबंध झाला ते सृष्टीपर्यंत नित्य आहे, म्हणून ते स्थानाचं महत्त्व तितकंच आहे. परंतु आता शेवटी सांगायचं म्हणजे आता तुम्हाला सर्वांनी सांगितलेले आहे की स्थानाची किती काळजी घेतली पाहिजे आणि घेणारे पुजारी वर्ग असेल किंवा इथलचे वासनिक भक्त मंडळी असतील ते स्थानाची काळजी घेतच आहेत. आपण सांगितलंय की आता या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने कोणाला काय काय परमेश्वराने कशी कशी बुद्धी दिली आणि त्याच्यातून कसं कसं निर्माण झालेलं आता या जीर्णोद्धाराचं कार्य, की यांना का आठवण व्हावं आपल्या मुलांनी दान केलेलं, त्यांना ती सुबुद्धी का निर्माण व्हावी. त्यानंतर या सद्भक्तांनी एकत्र येऊन दान देण्याची काय इच्छा, असे सर्वजण तुम्ही मला मोठेपणा देऊन सांगितलं की आमच्या पाठीमागे, मी तुमच्या पाठीमागे आहेच, परंतु याच्यापेक्षा तुम्ही आपल्या कर्तृत्वाने हे सर्व कार्य करून राहिले याचा मला खूप अभिमान आहे आणि तुम्ही हे सर्व करसाल अशी माझी इच्छा आहे. परमेश्वर तुमच्याकडून करून घ्या ही सदिच्छा बाळगते आणि सर्वांना शुभ आशीर्वाद देऊन मी दोन शब्द संपवतो.